अभिनेत्री kishori godbole ही प्रेक्षकांची आवडती अभिनेत्री. अनेक सिनेमांमध्ये उत्तम अभिनय साकारत तिने प्रेक्षकांचं मन जिंकलंय. मात्र करिअर पीकला असताना काम करणं का बंद केलं होतं याबद्दल तिने नुकतंच लोकशाही फ्रेंडलीला दिलेल्या मुलाखतीत खुलासा केलाय. करिअर करताना सासरच्या लोकांचा कसा पाठिंबा होता असा प्रश्न तिला विचारला असता ती म्हणाली की पाठिंबा आहे आणि घरच्यांचा पाठिंबा सगळ्यात महत्त्वाचा आहे. पाठिंबा आपल्याला कमवावा लागतो, आपोआप मिळत नाही. म्हणजे माझी काम करण्याची पद्धत किंवा माझी वागणूक बघून त्यांच्याही मनात कुठेतरी आत्मविश्वास निर्माण झाला की किशोरी जे करते ते खूप चांगल्या पद्धतीने करते, त्यामुळे मला पाठिंबा मिळाला. बाबांच्या घरची कलेची पार्श्वभूमी होती. कलेची पार्श्वभूमी असलेली सून घरात आहे हे त्यांना माहीत होतं. फक्त काय होतं की शूटिंगच्या वेळा नसतातच, शूटिंगच्या अवेळा असतात. त्यांनी ते सुद्धा खूप ॲडजस्ट केलं. घरालाच कायम प्राथमिकता होती जेव्हा माझ्याकडे खूप काम होतं. ॲड फिल्म्स, हिंदी TV मालिका, मराठी हिंदी चित्रपटात काम करत होते. हे सगळं सुरू असताना जेव्हा सईची 10वी 12वीची परीक्षा होती तेव्हा 3 वर्ष मी सगळं काम हातातलं बाजूला ठेवलं आणि घरी होते. प्राथमिकता नुसतं म्हणत नाही, माझं घर माझी प्राथमिकता आहेच. त्यामुळे मी म्हटलं ना, पाठिंबा मिळणं आपल्या वागण्यावर खूप अवलंबून असतं आणि म्हणूनच टेलिव्हिजन मालिका केल्या की मुंबईत शूटिंग असतं, त्यामुळे संध्याकाळी पॅकअप झाल्यानंतर 7 ते 8 वाजता आपल्या घरी आपल्या परिवाराबरोबर राहता येतं, असं तिने यावेळी म्हटलंय. किशोरीची कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.